नमस्कार, मी डॉक्टर सुयोग ढमाले, एम डी त्वचारोग तज्ज्ञ. मी भारती हॉस्पिटलमध्ये त्वचारोग विभागामध्ये असोसिएट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आज आपण sunscreen आणि त्यांचा योग्य पद्धतीने वापर याबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. उन्हाळा चालू झाला की त्वचेच्या वेगवेगळ्या समस्या वाढू लागतात. यातील काही समस्या या उन्हामुळे निर्माण होताना आम्ही बघतो. उन्हामुळे त्वचा काळवंडणे, सूर्यप्रकाशाच्या ॲलर्जी होऊन त्वचेवर डाग पडणे, सनबर्न होणे या सर्व समस्यांपासून बचाव करण्यासाठी आपण sunscreen चा वापर करू शकतो. याशिवाय काही समस्या आहेत जसे की वांग किंवा संधिवाताचे काही प्रकार, यामध्ये उन्हामुळे त्वचेचे जास्त प्रमाणात नुकसान होऊ शकते. अशावेळी उन्हापासून संरक्षण करणे इथे जास्त गरजेचे आहे आणि sunscreen वापरणे हा इथे उपचाराचा भाग समजला जातो. sunscreen मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक असतात, त्यानुसार sunscreen चे वेगवेगळे प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. त्यातील एक प्रकार म्हणजे ज्याला आपण फिजिकल sunscreen किंवा इनऑर्गॅनिक sunscreen असं म्हणतो. यामध्ये वेगवेगळ्या पदार्थांचे जसे की झिंक ऑक्साईडचे सूक्ष्म कण असतात जे त्वचेवर लावल्यानंतर पसरतात आणि सूर्यप्रकाशाला त्वचेपर्यंत पोचू देत नाहीत. याशिवाय दुसऱ्या एक प्रकारचे sunscreen ज्याला आपण केमिकल किंवा ऑर्गॅनिक sunscreen असं म्हणतो, यातील घटक हे त्वचेवर लावल्यानंतर त्वचेबरोबर मिसळून जातात आणि त्वचेवर जो काही सूर्यप्रकाश पडेल त्याला शोषून घेण्यास मदत करतात. तिसऱ्या एक प्रकारचे sunscreen अवेलेबल आहे बाजारामध्ये ज्याला आपण ब्रॉड स्पेक्ट्रम sunscreen असं म्हणतो, जे आपल्याला यू व्ही ए आणि यू व्ही बी अशा दोन्ही प्रकारच्या किरणांपासून संरक्षण देऊ शकते. sunscreen त्वचेचा किती बचाव करू शकते हे कळण्यासाठी एस पी एफ हे स्टँडर्ड किंवा प्रमाणक वापरले जाते. दैनंदिन वापरासाठी किंवा अधेमध्ये उन्हात जाणाऱ्या लोकांसाठी S P F fifteen sunscreen हे पुरेसे समजले जाते. या उलट ज्यांना प्रदीर्घकाळ उन्हामध्ये राहायचे आहे किंवा ज्यांना उन्हामुळे त्वचेच्या काही समस्या आहेत अशा लोकांनी किमान S P F thirty sunscreen वापरणे आवश्यक ठरते. याशिवाय काही विशिष्ट लोक जसे की उन्हामध्ये पोहण्यासाठी जाणारे लोक किंवा ज्यांना खूप जास्ती घाम येतो अशा लोकांसाठी बाजारामध्ये वॉटरप्रूफ किंवा वॉटर रेझिस्टंट sunscreen देखील अवेलेबल आहेत. sunscreen लावताना ते पुरेशा प्रमाणात आणि योग्य पद्धतीने लावणे आवश्यक आहे. उन्हात जाण्याआधी ज्या भागाचा सूर्यप्रकाशाशी संपर्क येणार आहे त्या भागावर sunscreen लावणे आवश्यक आहे. sunscreen ची मात्रा ठरवण्यासाठी टीस्पून रूल वापरला जातो. एक टीस्पून म्हणजे पाच एम एल इतके sunscreen डोके, चेहरा आणि मान यांचा बचाव करण्यासाठी पुरेसे समजले जाते. उन्हात जाण्याआधी पंधरा ते तीस मिनिटं आधी sunscreen लावणे आवश्यक आहे. जर वातावरण ढगाळ असेल तर sunscreen लावणे गरजेचे आहे का, या प्रश्नाचे उत्तर हो असेच देता येईल. त्याचे कारण वातावरण ढगाळ जरी असेल तरी ऐंशी टक्के यू व्ही रेज हे जमिनीपर्यंत पोहोचतात, जे त्वचेचे नुकसान करू शकतात.
sunscreen इतरही काही साधे उपाय आहेत ज्यांचा वापर करून आपण sunscreen ची गरज कमी करू शकतो किंवा ते sunscreen ला पूरक ठरू शकतात. जसे की उन्हात जाण्याआधी टोपी, स्कार्फ, एप्रन, चांगल्या प्रतीचा गॉगल वापरणे यामुळे उन्हापासून बचाव करण्यास मदत होईल. एकंदरीत sunscreen च्या वापरामुळे उन्हापासून त्वचेचे संरक्षण करण्यास चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. अँटी एजिंगसाठी देखील हे महत्त्वाचे आहे. कुठल्याही प्रकारचे sunscreen वापरण्यासाठी निवडण्याआधी क्वालिफाईड त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेणे हे उत्तम ठरेल.